साठी वानवडी भागातील सर्व मोठ्या संख्येने या ठिकाणी नागरिक बंधू वगैरे उपस्थित आहेत की गेल्या 5 वर्षात भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या भागातल्या सर्व कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन कोमलताईंनी जो काम केलं त्या कामाची खरी आत्ता या ठिकाणी पावती मिळते. एवढ्या मोठ्या संख्येनं नागरिक बंधू भगिनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहेत. मी या ठिकाणी कोमलताईंना मी माझ्या कांबळे परिवाराच्या वतीनं आणि पुणे शहर भारतीय जनता पार्टी, महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीच्या वतीनं त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो. आणि दिवाळी या सर्व पुणेकर नागरिक बंधू भगिनींना दिवाळीच्याही हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा.
दिवाळीचा पहिला दिवस आहे, वसुबारस. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व पुणेकरांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. आज आमच्या कोमलताई समीर शेंडकर यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी मी उपस्थित आहे. मी माझ्या वतीने ताईला खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि गेल्या वेळेस देखील ताई निवडणुकीसाठी उभ्या होत्या. पहिल्यांदाच त्यांनी निवडणूक लढवल्यामुळं राजकीय अनुभव थोडा कमी पडला. भारतीय जनता पार्टीचे सर्व नेते, आमदार सुनील कांबळे, मी स्वतः, आम्ही सर्वजण ताईच्या पाठीशी आहोत आणि आगामी निवडणुकीमध्ये देखील या भागातल्या जनतेचा त्यांना नक्की आशीर्वाद मिळेल आणि ते महानगरपालिकेमध्ये या भागाचं प्रतिनिधित्व नक्की करतील. खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. राहिल्या काही दुर्लक्षित राहिलेल्या जे काही विषय आहेत ते यावेळेस आम्ही त्याची काळजी घेऊ आणि मी स्वतः या प्रभागात ठाण म्हणून बसणार आहे आणि दिलीप कांबळे जेव्हा ठरवतो त्यावेळेस तो ते नक्की करतो.
पण आशीर्वाद दिलेलाच आहे आणि आता मागच्या वेळची जी उणीव भाऊंनी आम्हाला भरून काढायला सांगितली, या 9 वर्षात आपण ती उणीव भरून काढलेली आहे आणि भाऊंच्या मार्गदर्शनाखाली, भाऊंच्या, सुनील भाऊंच्या आणि दिलीप भाऊंच्या मार्गदर्शनाखाली आम्ही वानवडीमध्ये नक्कीच विकास कामे आणू आणि जास्तीत जास्त निधी आमच्या वानवडी भागासाठी आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. भाऊंचा आशीर्वाद आम्हाला पालिकेसाठी भेटला आहे, त्यासाठी भाऊंचे, सुनील भाऊंचे आणि पूर्ण भारतीय जनता पदाधिकाऱ्यांचे मी खूप खूप आभारी आहे.
ज्या माणसावरती ज्यांना आशीर्वाद दिला जातो तो फिक्स नगरसेवक होत असतो. त्यामुळं भाऊंनी अख्ख्या वानवडीकरांच्या ग्रामस्थांच्या वतीने जो शब्द दिला आहे आणि फक्त शब्दच नाही दिला तर भाऊंनी निवडून आणण्यासाठी वानवडीमध्ये ठाण मांडणार आहेत. तर मी भाऊंचे खूप खूप आभार मानतो आणि सर्व नागरिकांच्या वतीने भाऊंचे आभार मानतो, कारण की भाऊ जे काम करू शकतात ते कोणी करू शकत नाही आणि भाऊंचा नेहमी ज्याच्यावरती आशीर्वाद असतो तो नेहमीच पुढं जात असतो. हे अख्ख्या पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा असेल किंवा पुणे शहराने असेल किंवा महाराष्ट्राने असेल, हे सगळ्यांनी पाहिलेलं आहे. तर भाऊंचा आशीर्वाद नक्कीच सगळ्यांच्या पाठीमागे असेल आणि पूर्ण वानवडीमध्ये चारीच्या चारी कमळ येतील हे भाऊंनी पूर्णपणे लक्ष केंद्रित करून पूर्ण चारी कमळच येतील. आता भाऊंनी तर समजा ठीक आहे कोमलताईंना आशीर्वाद दिला असेल, परंतु पुन्हा पुन्हा वानवडीमध्ये चारीच्या चारी कमळ फुलेल असा आशीर्वाद भाऊंनी दिलेला आहे. पूर्ण पॅनलच भारतीय जनता पार्टीचा असेल आणि भाऊंच्या आशीर्वादानेच असेल, हे मी सगळ्यांच्या वतीने सांगतो.